नमस्कार, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आजच्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. तर नेहमीप्रमाणेच माझी सकाळची सुरुवात झालेली आहे माझ्या फेवरेट चहाने. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा करते की एकदम छान असाल, मजेत असाल, आनंदात असाल. आणि आजचा दिवस म्हणजे आषाढी एकादशीचा दिवस, अतिशय महत्त्वाचा दिवस आहे. तर चहा घेतल्यानंतर मी आधी सर्व माझी जी घरातली कामं आहेत ती सर्व कामं मी आटोपून घेतली. आधी साफसफाई वगैरे सर्व केलं, कारण घर साफसफाई करण्याबरोबरच अंगण पण साफसफाई करायची असते. तर मी पुढचं जे आमचा मेन डोर आहे ते क्लीन करून घेतला, मागचा जो दरवाजा आहे, त्यानंतर मागे जे अंगण आहे ते पण क्लीन करून घेतलं, कारण मी नवीन तुळस आणली होती आणि ती आषाढी एकादशीच्या दिवशीच मला त्या तुळशीची स्थापना करायची होती. म्हणजे जुनी तुळस वाळलेली होती, तर मी नवीन तुळस आणली, मागच्या अंगणामध्ये ती ठेवली आणि त्यासाठी आधीच मागचं अंगणसुद्धा मी क्लीन करून ठेवलं होतं, कारण मला माहिती आहे जर आपल्याला नवीन तुळशीची स्थापना करायची आहे तर स्वच्छता तर आधी केलीच पाहिजे. आणि पावसामुळे काय झालं आहे ना, थोडंसं मागे शेवाळ आल्यासारखं झालं आहे, त्यामुळे थोडंफार मध्ये मध्ये क्लीन करावं लागतं. तर अशा प्रकारे माझी तुळशीची पूजा मी आधी करून घेतली. त्यानंतर शुभ दिवशी मी असे हळदीचे स्वस्तिक काढत असते काही महत्त्वाच्या ठिकाणी. तर हे पहिलं स्वस्तिक मी माझ्या तिजोरीवर काढलेलं आहे. त्यानंतर दुसरं जे स्वस्तिक आहे ते किचनमध्ये काढलेलं आहे आणि त्यानंतर दोन उरलेले स्वस्तिक हे मेन डोअरला काढलेले आहेत. आणि आजच्या दिवशी हळदीचं लेपन हे अतिशय महत्त्वाचं मानलं जातं. कोणत्याही शुभ दिवशी हळदीचं लेपन केलं तर त्याला अतिशय महत्त्व आहे, कारण हळद ही भगवान विष्णूंना आणि माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. आणि जर आपण हळदीचं लेपन अशा प्रकारे पौर्णिमेला, अमावस्येला, शुभ दिवशी, गुरुवारी वगैरे आपण जर केलं किंवा शनिवारीसुद्धा जर केलं तर निगेटिव्ह ऊर्जा जी आहे ती घरात कधी येत नाही आणि पॉझिटिव्हिटी नेहमी घरात येते आणि बरकत असते घरामध्ये. असं म्हणतात ना की हळदीचं लेपन केल्यावर माता लक्ष्मी दारात आल्यावर म्हणजे येऊन जाऊ शकत नाही, तिला घरात यावंच लागतं. तर हळदीचं लेपन केलं मी, अशी माझी घाई चालू होती कामांची की मला एकामागे एक सगळी कामं पटापट उरकायची होती. तर त्यानंतर मी लगेच पूजेला सुरुवात केली. तर विठ्ठल रखुमाईची जी मूर्ती आहे तिला सर्वात आधी मी आंघोळ घातली, व्यवस्थित मूर्ती स्वच्छ केली आणि मग त्यानंतर बाकीच्या देवांना आंघोळ घालायला सुरुवात केली. बाकीचे देव वगैरे स्वच्छ घासून पुसून घेतल्यानंतरच म्हटलं व्यवस्थित शांतपणे देवपूजा करायची, अजिबात घाई करायची नाही, कारण उपवास असल्यावर स्वयंपाकाची काही एवढी गडबड नसते. आणि खिचडी मी रात्रीच खिचडीसाठी साबुदाणा भिजत घातला होता रात्रीच. तर म्हटलं आधी आपण व्यवस्थित पूजा वगैरे करायची. आणि असं पण उपवास असल्यावर 12 वाजेपर्यंत मी काही खात नाही, फक्त चहाच पिते. तर मी आरामशीर आपली देवपूजा करत होती.
तर अशा दिवशी पूजा करताना एक मनाला एक समाधान वाटत असतं की आपण एकदम शुभ दिवशी पूजा करतोय तर काहीतरी वेगळं करावं आणि देवांना रोजच्यापेक्षा आपले देव वेगळे दिसावे, जरा छान दिसावे, सजवावं देवांना असं वाटतं. त्यामुळे मी आज थोडं जास्तच वेळ काढला होता पूजेसाठी आणि देवांना सजवण्यासाठी. तर हे जे आहे हे चंदन आहे, हे चंदन ओलं चंदन जे असतं ते आहे. तर इतकं सुंदर आहे ते चंदन आणि खूप सुगंधही त्याचा खूप सुंदर आहे. तर मी आधी स्वामींना चंदन लावून घेतलं. खरं तर बोटाने लावायचं असतं, पण काय होतं ना, मूर्ती जे फोटो आहे माझ्याकडे तो लहान आहे आणि बोटाने लावायला गेलं की ते प्रॉपरली कपाळावर लागत नाही, म्हणजे स्वामींच्या डोळ्यांमध्ये वगैरे लागतं किंवा कानांना पण लावायचं असतं तर नीट लागत नाही, कुठेही लागून जातं आजूबाजूला. म्हणून मी आता काय करते, थोडीशी काडीनेच थोडंसं चंदन घेते काडीला आणि मग त्या काडीनेच टिक्का व्यवस्थित स्वामींच्या चेहऱ्यावर कपाळावर लागेल अशा प्रकारे लावते. मग बाकी देवांना मी बोटानेच लावते, पण फक्त स्वामींना काडीने लावते. त्यानंतर हे जे माझं महत्त्वाचं एक स्वस्तिक बाकी होतं ते मी देव्हाऱ्याच्या बाजूला इथे काढलेलं आहे, हळदीचं स्वस्तिक. तर हळदीला अतिशय पवित्र मानलं जातं, म्हणून हळदीचं स्वस्तिक म्हणजे एक प्रकारचं पॉझिटिव्हिटी आणि बरकतचं साईन बोलतात त्याला. तर त्यामुळे अशा शुभ दिवशी अशा ठरलेल्या दोन चार ठिकाणी मी स्वस्तिक काढतच असते. तर अशा प्रकारे मी काही फुलं आमच्या अंगणातून आणलेली आहे तर काही विकत आणलेली आहे. अशा प्रकारे मी देवांना छान सजवते आहे. आणि मेन माझं आजचं जे सजवायचं आहे ते म्हणजे आपली विठ्ठल रखुमाईच्या मूर्तीला मला सजवायचं आहे. जास्त काही नाही, मी फक्त गुलाबाच्या पाकळ्या घेतलेल्या आहे सजवण्यासाठी. आणि दरवेळेला आपण ती झेंडूच्या वगैरे फुलांनीच सजवतो, पण म्हटलं आज जरा काहीतरी वेगळं करूया आणि गुलाबाच्या पाकळ्यांनी सजवूया. तर हे बघा, अशा प्रकारे मी फक्त खाली एक सुंदरसा कपडा अंथरला आहे, त्यावर मी गुलाबाच्या पाकळ्या अंथरवून त्यावर मूर्तीला ठेवून दिलेला आहे विठ्ठल रखुमाईच्या. आणि खूप सुंदर दिसतात बघा आपले विठ्ठल आणि रखुमाई. तर अशा प्रकारे माझी ही पूजा व्यवस्थित करून झालेली आहे आणि आपले विठ्ठल रखुमाई बघा किती सुंदर दिसत आहेत, छान सजवल्यानंतर किती सुंदर रूप आलं आहे त्यांना. तर हे सगळं आटोपता आटोपता बराच वेळ झाला होता, 11:30 12 वाजत आले होते. तर मी म्हटलं पहिले आता खिचडी करून घेऊया, कारण मला माऊलासुद्धा तिलासुद्धा भूक लागली होती, तर तिचा पण उपवास होता. तर मी मग खिचडी बनवायला घेतली.
माझी खिचडी बनवण्याची पद्धत खूप सोपी आहे. मी जास्त काही टाकत नाही, फक्त आणि काही चालत पण नाही उपासाला, फक्त मिरच्या आणि कढीपत्ता चालतात म्हणून मी तेवढं टाकते. थोडंसं जिऱ्याची फोडणी देते आणि त्यानंतर जे आपला साबुदाणा असतो त्या साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि मीठ आधीच टाकलेलं असतं, मग त्यानंतर फक्त फोडणीवर परतून घेते. इतकी सोप्या पद्धतीने माझी खिचडी असते आणि अशाच प्रकारची खिचडी आम्हाला आवडते. काही जण बटाटे वगैरे पण टाकतात, पण आमच्याकडे नाही कोणाला आवडत, तर मी अशा साध्या पद्धतीनेच बनवते आणि जास्त मिरच्या नाही टाकल्यात, कारण तिखट आम्ही जास्त कोणी खात नाही आणि माऊला पण जास्त तिखट आवडत नाही. झालं आता हे व्यवस्थित परतलं, 2 मिनटासाठी झाकण ठेवलं की आपली साबुदाण्याची खिचडी छान एकदम मस्त मोकळी मोकळी तयार होते आणि साबुदाणा पण एकदम व्यवस्थित शिजतो. जरा 2 मिनटासाठी झाकण ठेवलं तर थोडीशी चिटकतेच खाली, कारण मी तेल कमी टाकते त्यामध्ये किंवा कधी कधी तूप टाकते, तर तुपाचा माझ्या मुलीला वास येतो, त्यामुळे मग मी तेलच टाकलं होतं, पण थोडीशी तर चिटकणारच. तर अशा प्रकारे माझी साबुदाण्याची खिचडी रेडी आहे. तर मी आता माऊला पहिले थोडीशी खिचडी खायला देते, त्यानंतर मी पण थोडीशी खाऊन घेते, कारण मला मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात गर्दी असेल तर उशीर लागू शकतो. तर हे आहे आमच्या एरियातलं, आमच्या घराजवळ असणारं विठ्ठल रखुमाईचं मंदिर. फार जुनं मंदिर आहे हे आणि खूप सुंदर मंदिर आहे आणि इथली मूर्ती जी आहे विठ्ठल रखुमाईची ती पण खूप सुंदर आहे. पण इकडे गर्दी प्रचंड दिसत आहे, कारण आम्ही सकाळी जाणार होतो, पण इतकी गर्दी होती सकाळी की आम्ही कॅन्सल केलं जायचं आणि मग थोडं उशिरा दुपारून जाऊ असं ठरवलं. तरी दुपारीसुद्धा एवढी गर्दी आहे. पण काय आहे ना, इतका महत्त्वाचा दिवस आहे तर गर्दी तर असणारच होती, हे माहिती होतं आम्हाला. पण अशा दिवशी दर्शन होणं पण महत्त्वाचं असतं, जरी गर्दी असली तरी. तर हे मंदिर इतकं सुंदर पद्धतीने सजवलेलं आहे ना, फुलांचं डेकोरेशन तर खूप सुंदर केलेलं होतं मंदिरामध्ये. आणि ह्या मंदिरामध्ये हे जी समोर दिसते ती पिंड आहे महादेवाची आणि बऱ्याच अशा मूर्ती आहेत बाकी देवांच्या आणि संतांच्या सुद्धा मूर्ती आहेत. तर हे बघा, ही आपली जी मेन मूर्ती आहे विठ्ठल रखुमाईची, ती ही मूर्ती आहे. आणि फुलांचं डेकोरेशन तर किती सुंदर केलेलं दिसत आहे आणि देव पण खूप सुंदर दिसत होते आज.
तर अशा प्रकारे आम्ही दर्शन वगैरे घेतलं. आमचा लवकरच नंबर लागला, जास्त वेळ नाही लागला. आणि दर्शन वगैरे घेऊन लगेच आम्ही घरी यायला निघालो, कारण घरी येऊन पण माझी लगेच सेवा होती. घरी आल्या आल्या मी माझ्या सेवेची तयारी केली, कारण मला जास्त उशीर करून पर्याय नव्हता, कारण माझ्या बऱ्याच सेवा असतात. आणि ही जी सेवा होती मेन सेवा, ती आहे विष्णू सहस्त्रनामाची सेवा आणि त्यासाठी खूप वेळ लागतो. त्यासाठी आपल्याला सर्वात महत्त्वाची गोष्ट असते ती म्हणजे तुळशीची पानं, जी मी आधीच आणून ठेवली होती. पण त्या पूजेची पूर्ण तयारी करावी लागते. तर तुळशीची पानं ची सेवा अशी आहे की प्रत्येक एक एक तुळशीचं पान आपण देवावर व्हायचं.
तर मी आता आजच्या सेवेला सुरुवात करणार आहे, जी सेवा आहे भगवान विष्णूंची सेवा, विष्णू सहस्त्रनाम. तर हे पुस्तक स्वामींच्या केंद्रामध्ये मिळून जातं. तर यामध्ये भगवान विष्णूंची 1000 नावं आहेत. हे बघा, ही आहेत नावं 1000. तर ही 1000 नावं इथून सुरुवात होते. तर 1000 नावं मी आता घेणार आहे आणि प्रत्येक नाव घेताना एक एक पान असं विठ्ठलाच्या पायी ठेवणार आहे. असं म्हणजे पहिले नाव घेतलं ओम, पहिलं नाव आहे ओम विश्वस्मै नमः. मग विश्वस्मै नमः बोलताना असं ठेवायचं पायावर, ओम विश्वस्मै नमः, आणि त्यानंतर पुढचं नाव घ्यायचं आणि पुढचं पान घ्यायचं. अशा प्रकारे 1000 नावांची ही नामावली आहे. तर ही सेवा मी आज करणार आहे. तर मी आता सेवेला सुरुवात करत आहे. ओम केशवाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम सर्वाय नमः, ओम शर्वाय नमः, ओम शिवाय नमः, ओम स्थावणे नमः, ओम गदाधराय नमः, ओम रथांग पानये नमः, ओम अक्षोभ्याय नमः. इति श्री विष्णु दिव्य सहस्रनामावली समाप्त. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः.
तर ह्या सेवेला बराच वेळ लागतो. मला वाटतं मला 1 तास लागला या सेवेला. तर पण मी सर्व नाही दाखवलं तुम्हाला, शॉर्टमध्ये दाखवलं. आणि ही सेवा करताना मी जो दिवा बाजूला लावला होता त्या दिव्यामध्ये बघा किती सुंदर फूल तयार झालेलं आहे. आणि अशा प्रकारे दिव्यात जर फूल तयार झालं, म्हणजे कोणतीही सेवा करताना जर अशा प्रकारे दिव्यात फूल तयार झालं तर असं समजायचं की आपली सेवा जी आहे ती परमेश्वराने मान्य केलेली आहे.
तर अशा प्रकारे आजचा माझा दिवस खूप धावपळीचा गेला, खूप गडबडीचा गेला, कारण सणवार असलं की आपलं देवाची पूजा वगैरे आणि सेवा वगैरे ते सर्व जास्त महत्त्वाचं असतं. आणि घरातली कामं म्हणजे सगळी साफसफाई वगैरे करूनच आपण पूजा करतो, त्यामुळे ते पण महत्त्वाचं असतं. मग ते सगळं आवरता आवरता उशीर होतो, दिवस कुठे निघून जातो काहीच समजत नाही. आणि कसं असतं ना, थोडंसं असे स्पेशल दिवशी आपण थोडंसं देवांना सजवतो. जसं एखादे सणवार असलं की आपण कसं स्वतः नवीन कपडे वगैरे घालतो, तसं असं वाटतं देवांना पण सजवावं. म्हणून आषाढी एकादशी हा आपल्या सर्वांसाठीच महत्त्वाचा दिवस. तर मग म्हणून मी थोडंसं सजवण्याचा प्रयत्न केला देवांनासुद्धा आणि इतके सुंदर दिसत होते. विठ्ठल रुक्माईची मूर्ती तुम्ही बघितलीच असेल व्हिडिओमध्ये, खूप सुंदर दिसत होती. असं एकदम तेज आलं होतं त्यांच्या चेहऱ्यावर, त्या मूर्तीवर. म्हणजे रोजचीच मूर्ती पण रोजचा चेहरा एकदम वेगळा दिसतो. आणि ज्या दिवशी असे काही स्पेशल दिवस असतात म्हणजे आपल्याला कळतं ते तेज आपल्या चेहऱ्यावर दिसतं देवांच्या. इतकी मूर्ती ती सुंदर दिसत होती आणि सगळे देवच खूप खूप सुंदर दिसत होते. तर मला पण खूप छान वाटलं की माझ्या मनाप्रमाणे मला देवघर सजवता आलं वगैरे. आणि हे सर्व करण्याच्या याच्यात खूपच टाईम निघून जातो. त्यानंतर हळदीचं लेपन वगैरे बऱ्याच गोष्टी असतात आणि हळदीचं लेपन अशा शुभ दिवशी आपण करतोच. आणि त्याच्यानंतर जेवण वगैरे, म्हणजे उपवास असल्यामुळे जास्त काही जेवण बनवायची गडबड नव्हती. पण कसं असतं ना, प्रत्येक गोष्ट करायची, कामं वगैरे पण आटोपायची, प्लस शूट वगैरे करायचं असतं, त्यामुळे त्या गोष्टी अजून ॲडिशनल वेळ अजून ॲड होतो त्याच्यामध्ये, शूट करण्याच्या हिशोबाने गोष्टी करायच्या असतील तर. अशा प्रकारे मग पूर्ण दिवस माझा गेला. मंदिरातून जाऊन आल्यानंतरही लगेच मला सेवेला बसायला लागलं, माझी सेवा होती ती. आणि त्या सेवेला पण बराच वेळ लागतो, कारण ती विष्णू सहस्त्रनामाची सेवा असते. विष्णू भगवानांची 1000 नावांचा जप करायचा असतो. तर ते आटोपलं, त्यानंतर पुन्हा संध्याकाळचं जेवण वगैरे बनवायचं होतं. तर असा म्हणजे आजचा दिवस असाच माझा पूर्ण कामातच गेला आणि आता कुठे मी थोडीशी फ्री झाली आहे म्हणून मी तुमच्याशी बोलायला आली. तर आता मी फक्त जेवणार आहे, म्हणजे जेवणार म्हणजे उपवासाचंच खाणार आहे आणि आराम करणार आहे. आज काही काम नाही आहे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग? व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका सुंदर व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.